आज दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. पुरंदर तालुक्यातील सासवड शहरात दिवसाढवळ्या गोळीबार झाल्याने शहरासह संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे. सासवड शहरातील एसटी स्टँड समोर असणाऱ्या आईस्क्रीम पार्लरमध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली असून तीन अज्ञात व्यक्तीकडून दिवसाढवळ्या हा गोळीबार करण्यात आलेला आहे. सासवड एसटी स्टँड समोरील श्रीशा आईस्क्रीम व्यावसायिक असलेले राहुल नामदेव टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार करण्यात आला असून राहुल टिळेकर हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून राहुल टिळेकर यांच्या पोटात गोळ्या मारण्यात आल्याची माहिती समोर येत असून सदर घटना सासवड एसटी स्टँड समोरील आईस्क्रीम पार्लरमध्ये घडलेली आहे. दुपारी 3च्या सुमारास श्रीशा आईस्क्रीममध्ये काळ्या रंगाच्या मोपेडवर तिघे जण आले असता सुरुवातीला पाणी व नंतर आईस्क्रीम मागितल्यानंतरनं अगदी जवळूनच या अज्ञातांच्याकडून राहुल टिळेकर यांच्या पोटात गोळ्या मारण्यात आल्याची माहिती समोर येत असून त्यांच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपापसातील जुन्या वादातून हा सर्व प्रकार घडला असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. मागील महिन्यात नीरा येथे बैलव्यवहारातून झालेला गोळीबाराचा प्रकार ताजा असतानाच आज सासवड शहरात पुन्हा एकदा दिवसाढवळ्या गोळीबार झाल्याने संपूर्ण शहरासह तालुक्यामध्ये खळबळ उडाली असून कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असून गुन्हेगारी प्रमाणातही मोठी वाढ झालेली आहे. या गोळीबारानंतर पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येईल असे सांगितले.
आज दुपारी सासवड एसटी स्टँड समोर श्रीशा आईस्क्रीम पार्लर नावाची एक आस्थापना आहे. तिथे दुपारी 3:30च्या सुमारास त्या आस्थापनाचे जे मालक आहेत राहुल नामदेव टिळेकर ह्या व्यक्तीवर तीन अज्ञात इसमांनी फायरिंग केलेली आहे. ह्यामध्ये सदरची व्यक्ती ही जखमी असून त्यांना इथनं हडपसर येथील नोबेल हॉस्पिटल येथे शिफ्ट करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये त्यांची सर्जरी होऊन त्यांच्या पोटात जी गोळी घुसली होती ती काढण्यामध्ये डॉक्टरांना यश मिळालेलं आहे. हा जो प्रकार आहे तो सकृतदर्शनी असं दिसतंय की हा त्यांच्या आपापसातल्या जुन्या वादातून सदरचा प्रकार घडलेला आहे. त्यामध्ये तीन संशयित इसम होते. ते एका काळ्या रंगाच्या मोपेडवरनं आलेत आणि त्यांच्याकडे पहिले पाणी मागितलं आणि नंतर आईस्क्रीम मागितलं आणि त्या ह्याच्यातनं त्यांच्यावर अतिशय क्लोज रेंजमधनं त्यांच्यावर फायर करण्यात आलेला आहे. सध्या तरी प्रिलिमिनरी एवढीच माहिती आहे.
आरोपींना काही पकडले?
अद्याप तरी नाही, परंतु ह्याच्यासाठी आमची स्थानिक गुन्हे शाखेची टीम, पोलीस स्टेशनची टीम, त्यासोबतच SDPO ऑफिसचा स्टाफ आणि DBचे कर्मचारी हे सगळेच त्या आरोपीचा शोध घेण्याकरता सासवड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरत आहेत.
या घटनेमागील किंवा हे जे फायरिंग झाली यामागील काही कारण पुढे आले?
सकृतदर्शनी म्हणजे इनिशियल प्रिलिमिनरी जी माहिती आहे, प्राथमिक माहिती अशीच आहे की जो संशयित इसम आहे आणि जो पीडित व्यक्ती आहे ह्यांच्यामध्ये काहीतरी पूर्ववैमनस्य आहे. त्यांचं जवळपास 6-8 महिन्यांपासून आपापसातला वाद आहे आणि आमची अशी प्राथमिक अंदाज आहे की कदाचित त्या वादातूनच सदरचा प्रकार घडला असावा. परंतु जोपर्यंत FIR होत नाही, त्याचे नातेवाईक जोपर्यंत त्याच्याबद्दल अजून खुलासा करत नाही तोपर्यंत निश्चितपणे सांगता येणार नाही.
ठीक आहे. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी KP news या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.